व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने अक्षय चैतन्यची फीडिंगविथलोव्ह अद्वितीय मोहीम. पण अक्षय चैतन्य यांनी व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने एक अनोखी मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेद्वारे व्हॅलेंटाईन डे साजरा केला गेला आहे की पॅरेलमधील केईएम हॉस्पिटलमध्ये रूग्णांची काळजी घेणा या एक हजार परी लोकांना पौष्टिक अन्न आणि गुलाब दिले. रुग्णालयातही रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर कुटुंबातील कुटुंबाला पाठिंबा देणे, परंतु त्यांचे समर्थन करणे ही आमची जबाबदारी आहे, जेणेकरून त्यांना या कठीण काळात जाण्याची शक्ती मिळेल. मुंबईतील सरकारी रुग्णालये, जे लोक चार हजार पाचशे रुग्णांची काळजी घेतात त्यांना दररोज पौष्टिक आहार मिळू शकेल. केईएम हॉस्पिटल, मुंबई, महाराष्ट्र आणि इतर राज्यांतील रुग्ण उपचारांसाठी आमच्या रुग्णालयात येतात. उपचार पूर्ण होईपर्यंत रुग्णाच्या प्रियजनांनी इस्पितळातच राहिलो. त्यांना अन्नासाठी खूप संघर्ष करावा लागतो. त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही. बऱ्याच वेळा काही प्रकरणांमध्ये त्याची नोकरी देखील निघून जाते. अशा परिस्थितीत या मोहिमेमुळे दररोज सुमारे दोनशे रुपये वाचवले जाऊ शकतात. तो आपल्या प्रियजनांच्या औषधासाठी या बचत पैशाचा वापर करू शकतो.
Yes ma'am.
आज का ये व्हॅलेंटाईन डे पे आमच्या व्हॅलेंटाईन म्हणजे आमचे पेशंट आणि त्याचे नातेवाईक आणि अक्षय चैतन्य पिछले दोन अडीच वर्षापासून आप सगळ्या पेशंटच्या स सगेवालांना फ्री लंच आणि डिनर देत आहे आणि ब्रेकफास्टसुद्धा. तर आता मला आज वाटलं की त्यांना एक गुलाब देऊ त्यांच्याकडून आणि त्यांना जेवण वाटू, तर त्यांचं जर हेल्थ स्व स्वस्थ राहील तरच ते त्यांच्या पेशंटला बघू शकेल. आमच्याकडे सिक्स्टी पर्सेंटचे जास्त लोक आउट ऑफ बॉम्बेवरून येतात, म्हणजे त्यांना इकडे ना राहायची सोय असते ना खायची सोय असते. तर ॲटलिस्ट दोन वेळाचं जेवण जर आम्ही हे अक्षय चैतन्यावरून दिलं तर it will be a great help to their, ते इकडे राहू शकेल, त्यांच्या पेशंट बघू शकेल. आणि आकडे इकडे मुंबईमध्ये राहायचं आणि खायचं खूप महाग झालं आहे, तर हे फ्री फूड, हायजिनिक फूड त्यांच्या हे एक भायखळा किचनवरून आणतात रेग्युलरली आणि सगळ्यांना वाटून सगळं पूर्ण साफ करून परत जातात. So I really thank Akshay Chaitanya आणि त्यांना की त्यांनी जेव्हा मला अप्रोच केला आणि मी हो म्हटलं तेव्हापासून आता दोन वर्ष झाले ते कंटिन्युअसली हे देत आहे. सो आणि हे पेशंटच्या नातेवाईकांचे खूप मोठा आधार असते हे जेवण जर त्यांना चांगलं भेटलं तर. Thank you to them and thank you that we we are able to, thanks to God that we are able to do this for all the patient नातेवाईक.
अ, कितना अच्छा लगता है इस तरह के कामों को करके और लोगों को क्या अप्रिशिएट करना चाहेंगे? लोग लोगों को भी ऐसा करना।
लोगों को बोलती हूँ कि रेगुलरली वो भी अक्षय चैतन्य को डोनेशन दे जो जिसकी वजह से ये चालू रख सके, क्योंकि उनको भी डोनेशन के थ्रू ये सब दे रहे हैं. तो रेगुलरली अगर अक्षय चैतन्य को डोनेशन दे तो हम लोग भी ये खाना पेशेंट के नातेवाईक के लिए चालू रख सकते.
यहाँ पे बहुत दिन से खाना खा रहा हूँ और इधर का खाना बहुत अच्छा रहता है. ऐसे नहीं कि कुछ भी तरह का खाना, बहुत अच्छा खाना रहता है, हेल्दी खाना रहता है.
और आज का जिस तरह से है वो मुझे बहुत अच्छा लग रहा है खाना, जैसे बहुत अच्छा कार्य कर रहे हैं, जो जो भी कर रहे हैं कार्य बहुत अच्छा कर रहे हैं, क्योंकि लोग बहुत लंबे से आते हैं, बहुत दूर से आते हैं, उनके पास पहले पैसे की कमतरता रहती है, तो उनको उनके पैसे बच जाते हैं कुछ तरह से बोले तो, और टाइम भी बच जाता है खाने के लिए.
नमस्कार, माझं नाव संजय काळे. मी राहणार नांदेड लावा. इथे माझे पेशंट आणलेला आहे, माझी बहीण आणि बहीण त्याच्या निमित्त इथं जेवायला आलो. जेवण एकदम सुपर जेवण भेटते, चांगले जेवण भेटते. त्याच्यानंतर आज प्रोग्राम वगैरे एकदम ठीक राहिले. त्याच्यानंतर इथे तुम्हाला बघून एकदम बढिया वाटायला, आम्हाला एकदम चांगलं वाटायले. तुमच्या पुऱ्या टीमला बघून, तुमच्या अ, स- संस्थेला बघून आम्हाला एकदम सुंदर वाटायला, चांगलं वाटायला. मी राहणार नांदेडला आहे. अ, मुंबईला आल्याबद्दल एकदम चांगलं वाटायला मला. बस, नमस्ते.
चांगलं चांगलं राहतो.
नाही नाही तुम्ही किती महिन्यापासून येते?
हो. आता दोन महिने होत आले.
झाले. अक्षय चैतन्य एक संस्था आहे आम्हाला दोन महिने.
चांगला नाश्ता भेटतो, चांगलं जेवण भेटतं, जेवण भेटतं, नाश्ता भेटतं, चांगलं व्यवस्थित पोट भरून भेटतं.
हा, मग हेच बोलायचे फक्त. थांबा जरा दोन मिनटं थांब, नको आता.
Happy Valentine Day.
Happy Valentine Day.